खबर गावाकडची या चॅनलच्या उपसंपादकपदी श्री दिलीप वाघमारे यांची निवड झाल्याबद्दल पिसुटी लुबिन बुद्ध विहारमध्ये सत्कार समारंभ संपन्न. तालुका पुरंदर, जिल्हा पुणे येथील लुंबिनी बुद्ध विहारमध्ये 14 एप्रिल रोजी सकाळी 11 वाजता दिलीप वाघमारे यांचा शाल, श्रीफळ व आंबेडकरांची प्रतिमा सप्रेम भेट देऊन नेते माणिकराव चोरमले पाटील यांच्या शुभहस्ते दादासो गायकवाड यांच्या अध्यक्षतेखाली सत्कार संपन्न झाला. कार्यक्रमात सरपंच प्रदीप बरकडे, उपसरपंच दत्ता बरकडे, राजेंद्र बरकडे, अशोक बरकडे, जगन्नाथ बरकडे, जहांगीर बरकडे, गणेश माने, सुधीर शहा, दादासो बरकडे, सतीश काळे आदी ग्रामस्थ व भीमसैनिक, महिला, पुरुष व समस्त गायकवाड परिवार बहुसंख्येनं उपस्थित होते.
भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची 133वी जयंती पार पडत असताना पिसुर्टी येथे लुंबिनी बुद्ध विहारमध्ये आपण सर्वजण जमलेलो आहोत आणि त्यानिमित्त रोखठोकचे उपसंपादक आणि आता नवीनच त्यांची खबर गावाकडची या चॅनलला उपसंपादक म्हणून त्यांची नियुक्ती झाली, ते दिलीपजी वाघमारे लोणंद हे आपल्या या कार्यक्रमासाठी उपस्थित आहेत. त्यांचं आपल्या ग्रामस्थांच्या वतीनं, आपल्या लुंबिनी बुद्ध विहाराच्या वतीनं हार्दिक हार्दिक असं स्वागत आणि त्यांच्या भावी आयुष्यासाठी, पुढील कार्यासाठी त्यांना आपणा सर्वांच्या वतीने शुभेच्छा. आणि आज याचा सगळा लेखाजोखा होतो की पुरस्कार का मिळालाय, चुकीचा दिला तर त्याची टीका होते, योग्य दिला तर म्हणून त्यांना असा योग्य राज्यस्तरीय पुरस्कार, दोन चॅनलचे उपसंपादक आणि त्यांचं 24 तास हेच काम चालू असतं, त्याबद्दल आपल्या लुंबिनी बुद्ध विहारातर्फे, पिसुर्टी ग्रामस्थातर्फे त्यांचा छोटासा, कारण कालच त्यांना ते आलं, मी वाचलं होतं आणि त्यांचा फोन मला आला. त्यांना म्हणलं की तुम्ही आमच्या गावात सत्कारासाठी या आणि पहिला सत्कार आपण त्यांचा करतोय, त्याबद्दल आम्हाला पिसुर्टीकरांना, आम्हाला सर्वांना त्याचा अभिमान आहे, म्हणून त्यांनी सत्काराचा स्वीकार करावा. पिसुर्टी ग्रामस्थ आणि लुंबिनी बुद्ध विहारतर्फे, गायकवाड परिवारातर्फे त्यांनी सत्काराचा स्वीकार करावा अशी त्यांना विनंती करतो. सगळे मी पाहतो आणि आमच्या रंगोबा देवाचं म्हणजे नवसाला पावणारा देव आहे असं आम्ही सांगितलं, त्या दिवशी बाईटमध्ये सांगितलं, तसं रंगोबा देवाचं बाईट त्यांनी केली, आले, 2 दिवस वेळ दिला आणि नंतर 4 दिवसात त्यांना खबर गावाकडची या न्यूज चॅनलचं उपसंपादक पद मिळालं. ही एक म्हणजे खात्री आहे आमच्या रंगोबा देवाची, असं म्हणलं तरी काय वावगं होणार नाही. म्हणून आपण सर्वांनी आपल्या दररोजच्या ह्याच्यात आपल्याला योग्य, आपल्याला वाटतं ते योग्य चांगला, आज बाबासाहेबांच्या जयंतीनिमित्त आपण एवढंच करायचं की आपण दररोज उठल्यापासून संध्याकाळपर्यंत चांगलं उठावं, चांगलं झोपावं.
राज्य पुरस्कार, इतर पुरस्कार, या पुरस्काराने मी न्हावून निघालो आणि या सर्वांच्या पाठीशी तुम्हा सर्व भीमसैनिक, इतर मित्रमंडळींचा सिंहाचा वाटा आहे. आणि 10 चॅनलच्या माध्यमातून पूर्वी कसं आहे, समाजाची व्यथा मांडणारं कोणतेही पत्रकार आपली दखल घेत नव्हती. यासाठी मी जन्माला आलो आणि सर्व स्तरामध्ये, सर्व राज्यामध्ये मी सगळीकडं धावपट्टी करून झगड.
पुरंदर जिल्हा पुणे येथे रोखठोकचे उपसंपादक माननीय दिलीपजी वाघमारे तसेच खबर गावाकडची या न्यूज चॅनलचे नवीनच उपसंपादक दिलीपजी वाघमारे हे आमच्या पिसोट येथे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीनिमित्त आले आणि त्यांनी आमच्या छोटासा आम्ही सत्कार ग्रामस्थातर्फे आणि बुद्ध विहारातर्फे आयोजित केला होता, तो त्यांनी स्वीकारला. तसेच ग्रामपंचायतचाही सत्कार स्वीकारला आणि असंच त्यांचं आमच्या रंगोबा देवस्थानसाठी सुद्धा योगदान होऊन आम्हाला 2 दिवस वेळ दिला आणि त्यांनी आमच्यासाठी भरपूर आमच्या ग्रामस्थांना मदत केली, त्याबद्दल त्यांचं ग्रामस्थांच्या वतीने अभिनंदन. आणि पत्रकारिता हा एक तिसरा स्तंभ किंवा तिसरा डोळा म्हणलं तरी वावगं होणार नाही आणि त्या माध्यमातून वाघमारे सरांना 13 पुरस्कार मिळाले. 13 पुरस्कार आणि 2 चॅनलचे उपसंपादक, असं त्यांचं एक कर्तृत्व सिद्ध झालेलं आहे. आणि अन्यायाविरुद्ध चीड, कोणतीही बातमी 10 मिनिटात त्यांची ही होते आणि त्यांच्या बातम्याचा वाचक मी भरपूर दिवसापासूनचा आहे आणि त्यांचं असं हे रोखठोक नाव बी त्यांच्या चॅनलचं रोखठोक आणि ते बी रोखठोक आहेत. आणि कुठंही अन्यायाविरुद्ध कुठल्याही आज पत्रकारिता किंवा चॅनल मीडिया याच्याशिवाय काहीच चालत नाही. अगदी आपला श्वास म्हणलं तरी वेगळं होणार नाही, कारण कसं आहे की आजच्या या मीडियामुळं सगळ्या जगात सगळ्यांना सगळ्या बातम्या कळतात आणि ते वाघमारे साहेब चालवतात आणि इतक्या चांगल्या पद्धतीने की त्यांच्या सगळ्या बातम्या वाचण्यासारख्या असतात आणि त्यातून आम्हाला काही मार्गदर्शन मिळतं, काही आम्हाला हे होतं, सगळ्या बातम्या कळतात. म्हणून त्यांचं पुन्हा एकदा अभिनंदन. अशीच त्यांनी पत्रकारिता, त्यांचे चॅनल, त्यांचा मीडिया त्यांनी असं राबवत चालवत राहावं आणि झपाटलेला माणूस म्हटलं तरी वावगं होणार नाही. 24 तास हेच काम ते करतात असं मला कोणाला ह्यासाठी म्हणायचं नाही, परंतु 24 तास झोपतील तेवढेच वेगळं असतील, नाहीतर त्यांची पत्रकारिताच चालू असते. त्या वाघमारे साहेबांना आमच्या पिसोटी ग्रामस्थांच्या वतीनं, आमच्या रंगोबा देवस्थानच्या वतीनं, लुंबिनी बुद्धविहाराच्या वतीनं हार्दिक हार्दिक शुभेच्छा. त्यांची उत्तरोत्तर अशीच प्रगती व्हावी आणि अजून
आमच्या खबर गावाकडची या चॅनेलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि आमचे व्हिडिओ शेअर करा. धन्यवाद.